शेतकरी बांधवांनो, आता मजुरांची कमतरता आणि अशा परिस्थितीमध्ये ऊसाच्या हार्वेस्टिंगचं कामकाज जे आहे ते प्रचंड मोठ्या प्रमाणात अडचणीमध्ये येत आहे. आता बघा, इथं समोर जे दिसते ते ऊस जो आहे तो हार्वेस्टरच्या साहाय्यानं हार्वेस्टिंग होतो आहे. तर ऊस हार्वेस्टरच्या साहाय्यानं ऊसाची हार्वेस्टिंग करण्यासाठी लागवड ऊसाची करतानाच काय काळजी घेतली पाहिजे, तर त्याचा एक इथं जे आहे ते हा नॅचरल शुगरच्या कार्यक्षेत्रातला हा एक उत्कृष्ट नमुना जे आहे ते इथं आपल्याला पाहायला मिळतो आहे की जवळपास आता म्हणजे 100% क्षेत्रावर 5 फूट प्लस जे आहे ते सरीचा जो आहे तो तिथं तयार करून जे आहे ते ऊस लागवड होते. तर इथं एक हार्वेस्टर मालक आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू की बाबा कडं काटणं जी काही ऊस हार्वेस्ट करताना हार्वेस्टरला जे काही अडचणी येतात, तर सरसकट रानातला सगळा ऊस व्यवस्थित हार्वेस्ट झाला पाहिजे, त्या अनुषंगानं आपण काय काळजी घेतली पाहिजे. तर रामभाऊ,
हा, बोला सर.
तुम्ही जे काय आता इथं हे जे काही प्लॉट पाहताय,
हो, विलास बुर्गे यांच्या शेतामधला प्लॉट लावण्याची पद्धत सर, बांधापासून 2 फूट अंतर सोडून चौफेर बांधाला 2-2 अंतर फूट सोडून असल्यास एकही लेबर वर्कर लागणार नाही, याची काळजी शेतकऱ्यांना नमूद घ्यावी की हार्वेस्टरला लेबर हां
होय, हम्म हम्म हां हां हां, म्हणजे नाही नाही, आता इथं ह्यांनी हो का इकडचं सांगा मला, ह्यांनी इथं जी काही आता जागा मोकळी सोडलेली आहे तर ह्याच्यात काय फायदे होते ऊसाच्या हार्वेस्टरनं हार्वेस्टिंग करताना?
हां हां
इथं आता काय इथपर्यंत शेवटपासून ऊस ह्यांनी लागला नाही, तर मशागत करताना बी आणि ऊस हार्वेस्टरला काय फायदा होता ह्याचा?
लावला नाही. ह्याचा फायदा सर, हार्वेस्टर वळताना मशागत करताना तुमचा एकही लेबर लागणार नाही. तुमच्या पूर्ण हार्वेस्टिंग पूर्ण आमची संपूस तर तुमच्या शेतात एकही लेबर लागणार नाही.
हां, म्हणजे ऊस म्हणजे तो
ह्या काळजीनं ऊस लुकसानीची बाबतीत तुमचा जी हार्वेस्टरना 10% 20% नुकसान ऊसाची होणार तर एक सुद्धा होणार नाही नुकसान, एक सुद्धा टक्का नुकसान होणार नाही.
हां, इथं 1% सुद्धा नुकसान म्हणजे इन The sense काय राहतं की आता समजा ही समोरची सरी आहे, बरोबर नाही, तर इकडं एकदम कडपस्तोर जर लागवड केली तर ती टायर जात नाही मशीनचं.
शेतकरी बाबा, शेतकरी बांधव हां तर टायर जाते, मशीन कठीण होत नाही.
तर इथं मला सांगा की इथं काय फायदा होतोय, सांगा जरा आता इथं.
हां इथं मशीन सर, इथं ही फायदा ह्याच्यात सर लावला की तुमचा पूर्ण ऊस हा सरीतला पूर्ण 70% ऊस या सरीतला खराब होणार, हार्वेस्टरला उचलता येणार नाही सर.
हां हां हां, इथं कडला जर लावला असं तर इथं, कारण की इथं डायरेक्ट रस्ता आहे, मग ह्याच्यावर मशीन अशी तिप्पट होती, चलत नाही.
कडल लावला तर हां इथं लावला असला हे रस्ता आहे, टिप्पड होती, मशीनला चलवता येत नाही तुम्हाला इथं लेबर वर्किंग तोडणे.
हां हां हां,
आणि जर हार्वेस्टर मध्ये टाकला तर ती बी 30% नुकसान पहिल्या सरीला होणार तुमची सर.
बर,
आणि असं जर अशा बुर्गे साहेबाच्या अंतर्गत लावणाऱ्या शेतकऱ्यांनी ही पद्धत जी वापरली, एक सुद्धा रुपया खर्च होणार नाही तुमचा लेबर वर्किंगला.
म्हणजे ही तर जी ही प्लॉट आहे, हां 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 हां, म्हणजे नंतर काय होणार, आता ज्यावेळेस याचे फुटवे वगैरे चांगले व्यवस्थित होतील त्यावेळेस ही जी काही माती आहे ते इकडं आणि ही माती इकडं ही होईल, आणि मशीनचं टायर कुठून चालणार पुन्हा, कुठून?
खूप छान. हो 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 माती आहे इकडं, ती इकडं होणार आणि सरी डेमोवर येणार, मशीन टायर इथून चालणार, ह्या साईडला बांधाच्या 2 फुटाच्या अंतरात सोडून सोडून हा टायर इथं चालणार, हा टायर इथं चालणार, मशीन ऊस बराबर कातरणार मशीन, काही प्रॉब्लेम ला एक सुद्धा एक तुम्हाला एक पॉईंट सुद्धा नुकसान होणार नाही.
हां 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 हां, म्हणजे ह्या पद्धतीमध्ये अजिबात आपलं नुकसान होणार नाही.
एक एकरातली तुमची 5% नुकसान होणार नाही ह्याच्यात.
हां तर शेतकरी बांधवांनो, आता पुढचा जमाना, आता तुम्ही बघा सगळे सरसकट कारखाने जे आहे ते 100% आता हार्वेस्टरवर जे आहे ते जायलेले आहेत.
त्या हार्वेस्टिंग हार्वेस्टिंग होणार.
माणसाची उपलब्धता अजिबात नाही आहे. तर <clears throat> ऊस लागवड करताना काय काळजी घेतली पाहिजे? बरेच शेतकरी काय करतात, इकडं कडपस्तोर जे आहे ते ऊस लागवड करतात किंवा तशा पद्धतीनं ते नियोजन करतात. तर ते न करता आपण अशा पद्धतीनं लागवड करावी जेणेकरून इथं जी काही आता ही जी काही मोकळी जागा आहे तर ह्याच्यामध्ये आपलं जे आहे ते हार्वेस्टरचं टायर चालणार आहे. इथं कुठंही आपल्याला वेगळा माणूस लावून ऊस कट करून त्या मशीनमध्ये घालायची सुद्धा आवश्यकता पडणार नाही. बऱ्याच ठिकाणी आम्ही असं बघितलं आहे की शेवट पस्तोर शेवटची काकरी शेतकरी लावतात आणि मग एखाद्या वेळेस थोडंसं रान राहिलेलं असतं, अंधार पडलेला असतो, त्या ह्याच्यामध्ये लेबर नसतात आपल्याकडं. मग त्यावेळेस ती काकरी तशी सोडून हार्वेस्टर जे आहे ते पुढच्या प्लॉटसाठी, कारण की एवढ्या एका सरीसाठी ते थोडीच आपल्याकडं बसणार आहेत. मग ते हार्वेस्टर तिकडं गेल्याच्या नंतर मग शेतकऱ्यांना पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी यायचं, एवढं राहिलेलं सगळं काढायचं आणि स्वखर्चानं तिथं कारखान्यावर नेऊन टाकायचं. ह्या ज्या काही अडचणीचा आपला सामना करतो, तर त्याच्याऐवजी आपण ऊस लागवड करतानाच आपलं नुकसान जे आहे ते होऊ नये त्या अनुषंगानं ऊसाची लागवड जी आहे ते हार्वेस्टरच्या ह्याला कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये अशा पद्धतीनं जर आपण ऊसाची लागवड केली तर 100% आपलं जे आहे ते इथं कुठल्याही प्रकारचं नुकसान जे आहे ते तिथं होणार नाही आहे.